पाठी टाक, पाठी टाक, ए, पाठी टाक, इथं, इथं टाक.
तो का उचली?
आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। <laughs>
नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आम्ही चाललोय वरती रोडला फिरण्यासाठी. रोहित आणि मी, आदेश आहे, नैतिक, रोशन मागून येतात ते. तर आता आम्ही चाललोय तिकडे, बघूया.
हॅलो गाईज, हॅलो गाईज, आम्ही सुट्टी आहोत सर्व.
हे देख ना, ए बाई की काय एक्झाम आहे. आणि भाव आमच्यासोबत फिरतोय, आता काय बोलायचं त्याला.
शेवटी कोण IT आहे.
IT वाला आहे शेवटी. छाता घेऊन आला भाऊ, सर्व राहतील याच्यात. ते छाता आणला नाही मोठा, कोणाचा आहे?
आराम आहे का? फुकट भेटणार ट्रेन मध्ये.
फायनली इकडे रोडवर पोहोचलोय आता.
डेली येणार असलास तर मी येत.
आधी एक दोन दिवस ये, नंतर हागला.
आपल्याला.
नाही, आपण ते सरळ नाही, तो 3 दिवस कंटिन्यू, 3 दिवस दुखतील, नंतर दुखणार नाही.
हा.
पण कुठपर्यंत आहे आता?
आता चला तिकडे.
आणि किती वाजता याल?
हा.
6 वाजता.
7 किती?
असं जातं तुम्ही.
ए, चला, ए, काहीतरी नाही, काहीतरी युनिक.
पुलअप्स काय मारशील तू?
ए ए.
हा पुलअप्स मारी काय रे, पुलअप्स?
काहीतरी ए.
पुलअप्स किती मारशील? पुलअप्स जातील 10.
पुलअप्स कुठल्या कशा त्या ह्याच्यान?
तरी पण माझी मारतो माहिती आहे.
जाणक्यान ना? जाणक्यान मी मारीन.
ए रोहित, ए रोहित, ते जिम मध्ये ना तो ए रोहित, जिम मध्ये असा मी मारतो घरातले ते यांना पकडून तो लोड ह्याच्यावरती येतोय, असा असा बघतो.
त्या मारीन मी, त्या मारीन.
हे काय?
तुला पण जाते. अरे जिम मध्ये असा.
तू दाखव कसा मारतो.
मी आहे ना, त्याचा पहिला वजन आहे ना, पहिला पहिला किती तो तो मला होत नव्हता तेव्हा तिसरीला.
काहीतरी दाखवतो. हे आदू, हे आदू.
असेल माझी कुठली कालची परवाची व्हिडिओ असेल ना, 60 ते वेट मारलं तो.
तो उमकडा असेल. हे बाजूला आधी.
तो तू दाखवा मला.
मी काय दाखवू? मी जिमला जाणार तर होतं.
हे जिमला ना नाही.
दाखव का नाही तू काय दाखवतोस?
तू काय मारतोस घरी?
One time push-up.
असं मारताव ना. हा, तर असं बोलत होतो.
असं एका हातानं
ह्याच्यावर जोर पडतो ना, ह्याच्यावर जोर पडतो.
पाठी अटक, पाठी अटक ए.
हे गाडी बघा, गाडी बघ.
हा, असा वाकडा कसा होतोय?
अरे तो काय
ती कावीलच्या नंतरला मी आता व्यायाम
हा बघ, हात आहे ना, आदेश. आदेश बघ, हात असं ठेव, असा बस.
एक एक नैतिक, तू चल नैतिक, तू काय?
आमची जिरली.
आम्ही मारतच नाही ऍक्च्युली, मारतच नाही.
असं जातील, असं कुणाचं पण जात.
मला उचल.
असं असं मारू शकतो.
हे मला हे वाचून मार, एक मार. मला उचल आणि हे मार डंबल सारखं.
तुला अरे यार तुझी उंची केवढी?
असं आहे मग राहू दे.
उंची मी तुला वजन घेऊन मारू शकतो हा.
हा मग ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तुला दाखव बॅगचा. कसा कसा तुला घेऊ शकतो मी?
असा घे.
तुला कशी आहे कशी घे. हा, कशी घ्यायची?
बॅग कसा इथं वर.
खाली झोप, खाली झोप, नाही, खाली झोप, खाली रस्त्यावर झोप.
असं मार.
याला मला ह्याच्या आडवी याला आडवी द्या मला.
हा, अशी आडवी हा. ही ना, अशी ना, ही ना.
अरे कशी?
अरे अशी आडवा. हा.
ए जर कोणी सोडला.
नाही नाही, आणि बाजूला व्हा तुम्ही, बाजूला व्हा.
पोट आहे मा इथं दे, इथं.
त्याला द्या आणि बाजूला व्हा तुम्ही.
असं नाही, तू आधी तिकडं हो.
अरे पण मला पकडा तुम्ही.
थांब, थांब.
ए, ए, मी थांब झोपतो मी.
अरे तो का उचली?
असा असा घे जरा.
अबा अशी घेणार आहे तुला, अशी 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 घेणार आहे तू.
देव कशी घेतात? अशी जाम दाखव, पकड हा, थांब, पकड अशी.
गाडी नाही येत.
अरे तुम्ही
तुझं पोट नाही इथं.
पकड गच्च.
वाटते अरे तो माझ्या असं ना, असा असा
हा.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
ए, बाजूला बाजूला.
दोन, तीन. माझ्यापेक्षा
हा घाबर धाबर हा असा करतो.
किती वेट किती आहे तुझा? 56. हा. दे.
ए, तुला मी पण पकडतो. तू हात पकड.
पण हा उचलेल काय मला?
असं कसा इकडं तू इकडनं इकडं पण.
तू तांगड्या, तू तिकडे मार, तू तांगड्या उचल त्याच्या.
पकडतो.
अरे कैसी झाड आहे रे हे?
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
तू.
नवीन काय ते दाखव.
नवीन काय ते दाखव ना. नाही ते घे मार. काय diamond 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 diamond.
15 जातात तुझं 15.
15 बॉल.
त्यातलं एक पण जात नाही.
15
बघा, आता बघा.
एक,
बघा.
दोन, तीन.
आदेश वेळ बघ, आदेश वेळ बघ, आदेश.
काय रे?
8, 9, 10, 11, 12.
तिथं लिहिलेलं कुठे आहे त्याचं?
15, 16,
इकडची
इकडची 15ची, तिकडची
17, लांब झाला.
अरे तो
19.
ए, अशी नाही मारायची, अशी नाही मारायची, अशी आली पाहिजे.
मग आता बोल ना.
ही अशी वरती करतात मुस्कासाठी, ही पूर्ण छाती खाली टेकली पाहिजे पाहिली.
नाही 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 नाही, परत परत.
नाही आता नाही.
परत परत.
आता नाही.
कर नाही.
थांब थांब थांब, नको आता. तू मार ना, तू मार ना.
माझ्या जातच नाही.
रोहित, दाखव ना एक काहीतरी.
माझ्याकडे काहीच नाही.
काय बसतात? Dips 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 dips.
वर माझ्या जातच नाही.
दाखव ना बाहेर तर कुठे दिसत तर नाही.
देतो मी पैसे तुला कॅश.
ए मागं बिग बघ, बॅग बिग.
गाडी येते, गाडी येते.
गाडी येते, गाडी येते.
भरलेलं आहे.
हा बोल. काय नाही झाला, गेला का?
बरोबर आहे का हे?
नाही, डायरेक्ट असा हे घ्यायचा.
हा.
आणि त्या माग पाय घ्यायचं. तू हा इथे इथे ठेव.
हा.
आणि पाय इथं माग कर.
दाखव बरं तुला.
हे बघ, असं आहे ना. असं इथं असं थांबला ना.
ए, गाडी आली, गाडी आली, गाडी.
थांबलास ना, इथं ठेवायचं. असं. नाही. हा, हा. परत पुढे उडी मार. हा. उभा राहायचा. हा हा हा, असा असा असं मारलंस ना तू.